गणेशोत्सव आणि shimga म्हणजे कोकणवासियांची ओळख. म्हणजे कोकणी चाकर माणूस कुठेही असला तरी गणेशोत्सव आणि शिमग्याच्या टायमाला मात्र तो आपल्या गावातच असणार, एवढं मात्र नक्की. एरवी फक्त एक दोन माणसं असलेली कोकणातील घरं सणासुदीला आनंदानं भरून वाहतात. म्हणूनच शिमगोत्सवाविषयी सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे, कारण या शिमग्यात गावातल्या परंपरा आणि लोककलेचं दर्शन होतं. चला तर मग कोकणातील सांस्कृतिक परंपरा जपणारा शिमगोत्सव नेमका कसा साजरा होतो बघूया. कोकणात होळीच्या सणाला एक वेगळाच रंग असतो. होळीच्या दिवशी पहाटे ग्रामस्थ एकत्र येऊन होलिका दहन करतात. त्यानंतर जवळजवळ आठवडाभर गावोगावी पालखीचा उत्सव साजरा करण्यात येतो. गावागावातून ढोल ताशांच्या गजरात ग्रामदेवतेची palkhi काढण्यात येते. या दिवसांमध्ये गावागावातील प्रत्येक घरात palkhi नेण्यात येते. वर्षानुवर्ष ठरलेल्या दिवसानुसार घरोघरी देव पाहुणचाराला येतात असं कोकणात मानलं जातं. घरोघरी ग्रामदेवता घरात येणार याचा आनंद काही वेगळाच असतो. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवाची पूजा केली जाते. घरातील महिला ग्रामदेवतेची आस्थेनं ओटी भरतात. गावातील प्रत्येक घरात palkhi नेण्याचा सोहळा पार पडल्यानंतर palkhi नाचवणं हा उत्साहवर्धक कार्यक्रम करण्यात येतो. हा उत्सव पाहण्यासाठी देश विदेशातील पाहुणे मंडळी देखील कोकणात येतात, कारण palkhi नाचवताना पाहणं हा डोळ्याचं पारणं फेडणारा क्षण असतो. यासाठी अनुभवी ग्रामस्थ डोक्यावर palkhi घेऊन बेभान होऊन नाचत असतात. गावाच्या वेशीवर आजूबाजूच्या गावातील ग्रामदेवता एकमेकींना भेटण्यासाठी येतात. यावेळी palkhi नाचवताना त्या एकमेकींची ओटी भरतात असं म्हटलं जातं. यासाठी palkhi नाचवताना पालख्यांमधील ओटीचे खण नारळ बदलण्यात येतात. कोकणवासियांसाठी हा क्षण अविस्मरणीय असतो. palkhi नाचवण्याचा हा प्रकार प्रत्येक गावाच्या परंपरेनुसार निरनिराळा असतो. त्यामुळे palkhi नाचवताना पाहण्यासाठी प्रत्येक गावचे ग्रामस्थ इतर गावांमध्ये देखील जात असतात. काही ठिकाणी या निमित्तानं दशावतार, भजन कीर्तन अशा मनोरंजक गोष्टींचं आयोजनही केलं जातं. आता shimga साजरा करण्यामागचा हेतू काय? तर होळी अथवा shimga फाल्गुन महिन्यात येतो. हा काळ कोकणातील शेतकऱ्यांसाठी निवांत असण्याचा काळ असतो, कारण या काळात कोकणातील शेतीची सर्व कामं संपलेली असतात. शेताची भाजवणी करून पेरणीसाठी शेत तयार करून ठेवलं जातं. जून जुलैला पावसाच्या आगमनानंतर पेरणी केली जाते. तोपर्यंत शेतकरी निवांत असतो. म्हणूनच पूर्वी कोकणात shimga सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात असे. शिवाय कोकणात विविध देवतांची मंदिरं आहेत. या निमित्तानं ग्रामदेवतांची palkhi काढून पूजा अर्चा करून सण साजरा केला जात असे.
जरी आज कोकणातील शेतीचं प्रमाण आणि स्वरूप पूर्वीप्रमाणे राहिलेलं नसलं तरी देखील या सणाला तितकाच उत्साह आजही गावोगावी असतो. खरं तर हे दोन क्षण कोकणवासियांसाठी सुखाचे असतात. गावाबाहेर गेलेल्या चाकरमान्यांना होळीमुळे चार दिवस घरी जाता येतं. खरं तर कोकणातील गावाबाहेर राहणाऱ्या लोकांना गावी जाण्यासाठी संधीच हवी असते. निसर्गाची साथ, आंबा पोपळीच्या बागा, अथांग समुद्रकिनारे अशा वातावरणात जायला कोणाला आवडणार नाही. साहजिकच गावी जाण्यासाठी या दोन सणांचं कारण कोकणवासियांना पुरेसं असतं. त्या निमित्तानंच धावपळीच्या काळात थकलेल्या जीवांना विसावण्याचं एक निमित्त मिळतं. ग्रामस्थही या काळात आपापसातील भांडणं, तंटे विसरून एकत्र येऊन सणाचा आनंद लुटतात. शिमग्याचं सोंग, बोंबा मारणं, दशावतार अशा गोष्टींमुळे गावी वातावरणात एक वेगळाच उत्साह ओसंडून वाहत असतो. आता कोकणातील होळीचा हा सण कसा असतो? तर कोकणामध्ये पहाटेच मैदानात किंवा सार्वजनिक ठिकाणी आंब्याच्या, ताडाच्या झाडाची पानं, झावळ्या, सुक्या काड्या तोडून आणल्या जातात. माडाच्या आणि पोपळीच्या झाडाचे ओंडके एकत्र आणून होडी रचली जाते आणि ती सजवली जाते. त्यावर फुलांचं तोरण बसवलं जातं. सूर्यास्तानंतर संध्याकाळी फाल्गुन पौर्णिमेला ही होडी पेटवली जाते. त्याची विधिवत आणि गावकऱ्यांच्या मनाप्रमाणे पूजा होते. खमंग पुरणपोळीचा नैवेद्य म्हणून दाखवला जातो.
गुरुवाकडून.
गाऱ्हाणं घातलं जातं. गावातील नवीन जोडपी या होळीत नारळ देतात आणि मग मोठ्यानं बोंबा मारत होळी पेटवली जाते. जोपर्यंत होळी पूर्ण विझत नाही तोपर्यंत गावकरी तिथून काही हलत नाही आणि मग सकाळ का होईना ती लोक वाट बघत असतात. कोकण आणि गोवा या भागात प्रामुख्यानं होळी म्हणजे शिमगोत्सवात सांस्कृतिक सोहळे देखील रंगतात. दशावतार, संकाशूर याचं आगमन होतं. यामध्ये पुरुष मंडळी स्त्री वेश धारण करून कार्यक्रम सादर करतात. यासोबतच जाखाडी नृत्य सादर केलं जातं. खास मालवणी भाषेतील स्थानिक नाटकं सादर केली जातात. हां, कोकणातल्या काही गावांमधला shimga हा सात दिवस असतो, तर कुठे गुढीपाडव्याच्या दिवसापर्यंत असतो, जिथं गुढी उभारून shimga संपतो. पण असं म्हणतात की या शिमग्याच्या दिवसामध्ये कुठलंही शुभकार्य केलं जात नाही, कारण पाचही दिवस बोंब मारली जाते. त्यामुळे पाडव्याला shimga संपवून शुभकार्याला सुरुवात होते. तसं कोकणात shimga पाहायला मिळतो तो खास करून रत्नागिरी जिल्ह्यात. पण या शिमग्याची प्रथा प्रत्येक गावानुसार, वाड्यानुसार खालचा पट्टा, वरचा पट्टा अशी वेगवेगळी असते. म्हणजे कुठे shimga पाच दिवसाचा असतो तर कुठे बारा दिवसाचा असतो. कुठं वेगवेगळ्या परंपरा तर कुठं वेगवेगळ्या रीतीभाती, पण मजा एकसारखीच असते. असा हा कोकणचा shimga तिथीनुसार साधारण फाल्गुन शुद्ध पंचमीपासून म्हणजे होळीपासून सुरू होतो. पण या शिमग्याची लगबग दिवाळीसारखी आठ ते पंधरा दिवसाआधी सुरू होते. तर कोकणातील shimga तुम्हाला कसा वाटलाय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.